डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa news Marathi.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर विविध शंका आणि खळबळजनक दावे समोर येत होते. या पार्श्वभूमीवर दिवंगत अजित पवारांचे पुतणे आणि आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण घटनेची सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी अजित पवार यांच्या मुंबई ते बारामती विमान प्रवासाचा संपूर्ण तपशील स्क्रीनवर दाखवत माहिती दिली आहे, पाहूयात.
एका ॲक्च्युअल ग्रुप चॅटमधले हे स्नॅपशॉट तिथं काढलेले आहे. त्या ग्रुप चॅटमध्ये अधिकारी सुद्धा असतात, पी ए सुद्धा असतात. त्याबद्दलची माहिती मी पुढे तुम्हा सर्वांना देतो. आता विमान आठ वाजून बावीस मिनिटाला विमान लोणावळ्या जवळच्या आसपास त्या ठिकाणी तिथं असेल. आठ पंचवीसला विमान पुणे जवळ, पुणे शहराजवळ असेल. आठ वाजून तीस मिनिटाला विमान यवत हे जे गाव आहे त्याच्या आसपास असेल. आठ वाजून बत्तीस मिनिटाला सुपे म्हणून गाव, सुपे जळगाव गाव हे बारामतीमध्ये आहे, तिथं असेल. आठ त्रेचाळीस ते आठ पंचेचाळीस दरम्यान दुर्दैवी घटना, खरंच जी घटना अतिशय आपल्या डोळ्यांमध्ये पाणी आणते ती घटना या टाइमच्या वेळेस त्या ठिकाणी घडली. नऊ वाजता दादा गंभीर जखमी आहेत, ऍक्सिडेंट झाला हे तुम्हा आम्हाला कळलं होतं, पण आमच्या सगळ्यांच्या मनात असं होतं की जखमी आहेत, हॉस्पिटलमध्ये आहेत, पण जिवंत आहेत, अशी कुठली बातमी आमच्या कानामध्ये यावी. तशी नऊ वाजता ती बातमी सुरू होती, पण नऊ पंचेचाळीसला पहिली बातमी आली ती म्हणजे दादांच्या निधनाची, जी ऐकल्यानंतर अक्षरशः मन पण सुन्न झालं आणि डोकं सुद्धा सुन्न त्या ठिकाणी झालं. आता ही माहिती म्हणजे हा जो प्रवास आहे, हा प्रवास हे जे एक सॉफ्टवेअर आहे नाहीतर ॲप आहे, ज्याच्याकडे विमान असेल त्यांना हे ॲप उघडता येईल, जो पायलट असेल हे ॲप उघडता येईल. हे युनिव्हर्सल ॲप आहे, याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या विमानाची माहिती तिथं कळू शकते. त्याच्यात जर आपण गेलात तर ह्याच्यामध्ये हे किती वर्षापूर्वीचं विमान होतं, तर सोळा वर्षापूर्वीचं, ही सगळी माहिती असते. ह्याच्या आधी दोन दिवस म्हणजे सव्वीसला आणि पंचवीसला हे विमान कुठं गेलं होतं, मुंबई सुरतला एकदा गेलं, परत सुरत मुंबईला तिथं गेलं. म्हणजे हा जो विमानाचा प्रवास आहे, ही घटना घडायच्या आधी तर सुरतला हे विमान तिथं जाऊन आलं होतं. आता हे महाशय म्हणजे हे जे मालक आहेत सिंग, यांनी काय स्टेटमेंट दिलं, विमान चांगल्या स्थितीत होते आणि मेंटेन्ड होते, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा तिथं आहे. वैमानिक अनुभवी होते, हा दुसरा महत्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे. अपघात व्हिजिबिलिटी इश्यूमुळे झाल्याची शक्यता आहे, हाही मुद्दा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आहे. आता ह्या आमच्या ताई बारामतीच्या आहेत, त्यांचं काय स्टेटमेंट आहे हे थोडंसं तुम्ही ऐकून घ्यावं.
गावाकून आलं होतं. पूर्ण असा विमानाचा आवाज वेगळाच येत होता नेहमी.
म्हणजे यांचं आणि तिथं असणारे बरेच काही हे आहेत की त्यांचं असं मत होतं की रोज तिथं जे पायलटला शिकवलं जातं त्याची विमानं रोज ये जा करत असतात. दादांची विमानं बऱ्याच वेळा आलेली आहेत, मोठ्या मोठ्या व्यावसायिकांची विमानं आलेली, पण हे विमान जेव्हा त्या गावाच्या वरून गेलं होतं, एक तर ते जवळून गेलं होतं आणि त्याचा आवाज थोडा वेगळा आला होता, म्हणजे कदाचित मेंटेनन्सचा हा मुद्दा असू शकतो. पुढे आता हा व्हिडिओ तुम्ही डिटेलमध्ये बघा. हा व्हिडिओ एका ग्रामपंचायतीचा व्हिडिओ आहे. हे गोल दाखवलंय, तो जे विमान आलं सरळ झालं, ते तिथं टिल्ट झालं आणि दुर्दैवी अकरा सेकंदात ते खाली आपल्या सगळ्यांना पडलेला आणि तो स्फोट झालेला त्या ठिकाणी बघायला म्हटलं. म्हणजे हा सगळा सीसीटीव्ही फुटेज हा आपल्या सर्वांना बघायला मिळतो आणि हे झालं, हे सीसीटीव्ही फुटेज आपल्याला मिळालं म्हणून आता आपण सर्वजण चर्चा करू शकतोय. हे सीसीटीव्ही फुटेज आलं नसतं तर जसं इतर प्लेन क्रॅश बद्दल नुसतं मोघमच बोललं जातं तसंच कदाचित या बाबतीत सुद्धा दुर्दैवाने बोललं जाऊ शकलं असतं.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.